हिंगोली जिल्ह्यात सर्वत्र खुलेआम जनावरांची कत्तल केली जाते, याकडे मात्र पोलीस प्रशासनाचं साफ दुर्लक्ष होत आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी शहरात अवैध जनावरांची खुलेआम कत्तल करत मांस विक्री केली जाते. स्थानिक नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे मात्र मूग गिळून गप्प का आहे, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. जर एखाद्या शेतकऱ्याने बाजारातून विकत जनावरं शेती व्यवसायासाठी आणली असतात, त्या शेतकऱ्याला पोलिसांकडून अमानुषपणे त्रास सहन करावा लागतो, असं चित्रही पाहायला मिळतं. त्या शेतकऱ्यांकडून काही चिरीमिरी घेऊन गप्प बसतात. जर कत्तलीसाठी जाणारी जनावरं वाहनात क्षमतेपेक्षा जास्त जनावरे वाहतूक करतानाचं चित्र दिसत असेल आणि या जनावरांना डॉक्टरांनी प्रमाणित केल्याचं प्रमाणपत्र अथवा शिक्का मारून प्रमाणित केलं का, याची खातरजमा पोलीस प्रशासन का करत नाही? कळमनुरी शहरात पोस्ट ऑफिसच्या बाजूला आणि तसेच ठराविक घरात विशिष्ट जागांवर जनावरांची कत्तल करून सर्रास मांस विक्री केली जाते. हे शहरात सुरळीतपणे चालू असताना पोलीस प्रशासन आणि नगर परिषद प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून गप्प का आहे, असा प्रश्न येथील नागरिकांना पडलाय. जनावरांची अवैध वाहतूक महामार्गावरून राजरोस केली जाते. जनावरे घेऊन येणारी वाहनं वाशिम जिल्ह्यातून कनेरगाव नाका, बासंबा, कळमनुरी मार्ग, नांदेड या मार्गावरून दिवसाढवळ्या तसेच रात्री बेरात्री वाहतूक केली जाते. वाहनात क्षमतेपेक्षा जास्त जनावरांची वाहतूक केली जाते. महामार्ग पोलीस कर्मचाऱ्यांची गस्त असतानाही ही अवैधरित्या जनावरांची वाहतूक कसं काय होतंय? निष्पाप जनावरं कत्तलखान्यात कत्तलीसाठी नेली जातात, याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे का, असाही प्रश्न येथील नागरिकांना पडलाय. प्रतिनिधी परशुराम जाधव, news today 24, Hingoli.